देशमाने गावाजवळ ट्रॅव्हल्स व ट्रकचा समोरासमोर धडक झाल्यानं भीषण अपघात. अपघातात सात जण जखमी तर ट्रॅव्हल चालक जागीच ठार. येवल्याजवळ अपघाताचे सत्र सतत सुरूच आहे. आज पुन्हा देशमाने गावाजवळ मोठा अपघात झाला असून त्यात एक ठार व सात जण जखमी झाले आहे. हा भीषण अपघात नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर ट्रॅव्हल्स व ट्रकचा समोरासमोर धडक झाल्यानं घडला आहे. अपघातानंतर ट्रॅव्हल्स बस थेट शेतात घुसली. बसमध्ये साठ प्रवासी प्रवास करत होते. यातील सात जण जखमी व ट्रॅव्हल चालक ठार झाला आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार जालना जिल्ह्यातील काही भाविक त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी गेले होते, पण परतीच्या प्रवासामध्ये नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील देशमाने येथील पुलावर ट्रॅव्हल्स व ट्रकचा भीषण अपघात होऊन ट्रॅव्हल्स शेजारील शेतामध्ये गेली. या अपघातात ट्रॅव्हल्स चालक ठार असून सात प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. ट्रॅव्हल्समध्ये एकूण साठ प्रवासी असल्याची माहिती मिळाली आहे. जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी उपचार सुरू आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news, Yeola.